निवडणुकीतल्या पराभवाचं खापर ईव्हीएमवर फोडलंय. पवार आणि ठाकरेंच्या पराभूत उमेदवारांनीही ईव्हीएमबद्दल संशय व्यक्त केलाय. ईव्हीएम विरोधात महाविकास आघाडी आंदोलनाच्या पवित्र्यात आहे. बघूया त्या संदर्भातला एक खास रिपोर्ट. आधी मध्य प्रदेश, छत्तीसगड, मग हरियाणा आणि आता महाराष्ट्र. ज्या राज्यांमध्ये आपलं सरकार येईल अशी काँग्रेसला आशा होती त्याच राज्यांमध्ये काँग्रेसचा सुपडा साफ झाला. त्यामुळे या पराभवाचं खापर काँग्रेसनं ईव्हीएमवर फोडलं. महाराष्ट्रातही महाविकास आघाडीच्या पराभूत उमेदवारांनी ईव्हीएमवर संशय व्यक्त केलाय. महाविकास आघाडी ईव्हीएम विरोधात आंदोलन उभं करण्याची शक्यता आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या बैठकीत पराभूत उमेदवारांनी ईव्हीएमचा मुद्दा उपस्थित केला. यानंतर पवारांनी या तक्रारी संदर्भात वकिलांची टीम तयार करण्याचा निर्णय घेतलाय. ईव्हीएम गैरव्यवहाराबाबतचे पुरावे गोळा करण्याच्या सूचना उमेदवारांना देण्यात आल्या. अठ्ठावीस तारखेपर्यंत व्हीव्हीपॅट तपासणीसाठी वेळ असल्यानं उमेदवारांनी तात्काळ व्हीव्हीपॅट तपासणी करावी अशी सूचना पवारांनी केली. केंद्रीय पातळीवर इंडिया आघाडी देखील ईव्हीएम विरोधात लढाई लढणार असल्याची माहिती पवारांनी दिली.
जो निवडणुकीचा निकाल जो आला तो अनपेक्षित आहे असं सगळ्यांचं म्हणणं आहे आणि त्या दृष्टीने या पुढच्या काळामध्ये जसं आज पवार साहेबांनी मार्गदर्शन केलं त्याप्रमाणे ई व्ही एमच्या संदर्भात काही ठिकाणी अनेक कार्यकर्त्यांची जी मतं आहेत की जे प्रभाग आमचे स्वतःचे हक्काचे आहेत त्याही प्रभागामध्ये ज्या पद्धतीने आम्हाला मतं पडलेत त्याच्यावरती कार्यकर्ते समाधानी नाही आहेत आणि म्हणून या संदर्भात आम्हाला सुद्धा या दृष्टीने पुढची कायदेशीर कारवाई करण्याबाबत पक्षाने जे सांगितलं आहे त्याप्रमाणे आम्ही पावलं उचलणार आहोत.
एप्रिल महिन्यामध्ये ज्या देशाच्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही निवडून आलो आणि लोकसभेमध्ये निवडून आल्यानंतर पाच महिन्यानंतर जेव्हा आम्ही विधानसभेला समोर जातोय, आज प्रचंड असंतोष राज्यातल्या शेतकऱ्यांमध्ये आहे. कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, रात्री वीज रात्री वीज शेतकऱ्यांना मिळते, ही सर्व परिस्थिती त्या ठिकाणी असताना युवकांना रोजगार नाही, महागाई आहे, हे सर्व विषय असताना प्रचंड असंतोष सरकारच्या विरोधात असताना अशा पद्धतीची लाट महाराष्ट्रामध्ये येणं हे कुठल्याच पद्धतीनं शक्य नव्हतं. दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस आपण या देशामध्ये मोदी लाट बघितली, त्यावेळेला सुद्धा ही परिस्थिती या देशामध्ये नव्हती, महाराष्ट्रामध्ये नव्हती. आज ती परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला भेटते आहे. वास्तविक पाहता निश्चित सांगतो आणि दाव्याने सांगतो की हा जो जनादेश जो आहे हा लोकांनी दिलेला नव्हता, हा ई व्ही एमच्या माध्यमातून मिळालेला जनादेश हे आहे.
एक लाख पाच हजार असे जे काही आकडे काही उमेदवारांना भाजपच्या मिळालेले आहेत त्याच्याबद्दलची चर्चा तिथं झाली. काही गावांमध्ये हक्काचं गाव होतं, स्वतःचं गाव होतं, तिथं आम्ही मायनस जाऊच शकत नाही, तिथं सुद्धा आम्ही मायनस गेलेलो आहे हे सांगण्यात आलं. त्याच्याचबरोबर ई व्ही एम मशीनवर नाईन्टी नाईन पर्सेंट हे तिथं बॅटरी होती, असं कसं असू शकतं असाही प्रश्न तिथं केला गेला. काही उमेदवारांनी तिथं कंप्लेंट केलेली आहे मोजणीसाठी, रिकाउंटिंगसाठी, नाहीतर सी सतरा ए फॉर्म असे काही फॉर्म असतील ते मागणी केलेली, पण ते अजून तिथं दिलेलं नाही. त्याच्याचबरोबर काही ठिकाणी म्हणजे जसं की माझा मतदारसंघ याच्यामध्ये लोकसभा आणि विधानसभा याच्यात खूप मोठ्या प्रमाणात मतदारांमध्ये वाढ झालेली आहे. आता हे मतदार आले कुठून? मतदान खरंच झालं का, का मशीनमध्येच ते मतदान हे भाजपला दिलं गेलं?
ठाकरेंच्या शिवसेनेनंही आपल्या नेत्यांची बैठक घेतली आहे. या बैठकीतही पराभूत नेत्यांनी ईव्हीएमचा मुद्दा उपस्थित केला. महाविकास आघाडीतल्या नेत्यांशी चर्चा करून ईव्हीएम विरोधात आक्रमक भूमिका घेणार असल्याचं ठाकरेंनी सांगितलंय. जिथे जिथे ईव्हीएम मतमोजणीमध्ये गोंधळ झाला त्या ठिकाणी व्हीव्हीपॅट मतमोजणीसाठी अर्ज करावे अशा सूचना ठाकरेंनी दिल्या आहेत.
काही उमेदवारांनी सांगितले ह्या आश्चर्यजनक आहेत. समजा मतदान जास्त असण्याचं वेगळं, एखाद्याचं स्वतःचंच गाव आहे आणि तिथं शून्य मतदान असण्याचा प्रकार, गावकऱ्यांनी आंदोलन केल्याचे प्रकार, हे सगळे विषय वेगवेगळे विषय या बैठकीत. काही काही ठिकाणी एका सेंटरला असलेले समान बूथवर समान मतदान उमेदवाराला, मला हे सगळे आश्चर्यजनक प्रकार दिसले. काही ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं इलेक्ट्रॉनिकच्या यंत्रणा बाहेर, मतदान केंद्राच्या बाहेर वायफाय अशा पण सिस्टीम दिसल्या. याचं निश्चित कारण वेग बोलण्यात काही अर्थ नाही, त्याचे कॉन्क्रीट पुरावे जमा करून त्याचे एव्हिडन्स बनवून येणाऱ्या काळात मला स्वतः न्यायालयीन प्रक्रिया करणं हे याला उत्तर राहील.
विरोधकांनी ईव्हीएमवर घेतलेले आक्षेप हास्यास्पद असल्याचं भाजपनं म्हटलंय.
खोटारडेपणाचा कळस आहे. जेव्हा लोकसभेमध्ये तेहतीस जिंकल्या, म्हणजे महाविकास आघाडी जिंकली, तेव्हा ईव्हीएम खराब नव्हती. आता तुम्ही हरले, तुमचे मतं कमी झाले, तुम्ही नाकर्तेपणा, खोटारडेपणा तुमचा लोकांनी आता मान्य केला. म्हणजे लोकांनाही वाटलं की महाविकास आघाडीचे लोक खोटं बोलतात, म्हणून जनतेने त्यांची साथ सोडली आहे.
निवडणूक आयोगानंही विरोधकांचे आरोप फेटाळले. ईव्हीएम मशीनमध्ये कोणताही फेरफार करता येत नाही असं आयोगानं म्हटलंय.
हा शंभर टक्के विश्वास मी देऊ इच्छितो की ई व्ही एममध्ये कुठल्याही प्रकारचं टॅम्परिंग शक्य नाही, कोणालाही ते शक्य झालेलं नाही आणि शक्य होणारही नाही. आणि त्याचं कारण उत्कृष्ट दर्जाची त्याच्यासाठीची प्रशासकीय कार्यपद्धती आणि उत्कृष्ट पद्धतीची टेक्नॉलॉजी.
इकडे महाराष्ट्रात ईव्हीएमवरून गदारोळ सुरू असताना तिकडे सुप्रीम कोर्टानंही बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्याची मागणी फेटाळली आहे. डॉक्टर के ए पॉल यांनी दाखल केलेल्या याचिकेत काय होतं तेही पहा. जगातील बहुतांश देशांनी ईव्हीएमचा वापर बंद केलाय. ईव्हीएममध्ये छेडछाड केली जाऊ शकते असं एलन मस्क यांनीही सांगितलं. यावर कोर्टानं याचिकाकर्त्यांना चांगलाच टोला लगावला. जिंकल्यावर ईव्हीएम चांगले वाटतात आणि निवडणूक हरली की तुम्हाला ईव्हीएममध्ये छेडछाड दिसते असं म्हणून कोर्टानं ही याचिका फेटाळली.
लोकसभा निवडणुकीत इंडिया आघाडीला महाराष्ट्रात चांगलं यश मिळालं. त्यावेळी ईव्हीएमचा मुद्दा फारसा चर्चेत आला नाही, पण विधानसभेच्या अपयशानंतर मात्र विरोधकांनी ईव्हीएमचा मुद्दा पुढे केला.
आधी हे आपण आपल्या प्रेक्षकांना एक छोटीशी गोष्ट करून सांगू की ही काही मविआची याचिका नव्हती, ही पॉल नावाचे सदगृहस्थ आहेत.
हम्म. हम्म.
ते असं म्हणाले की मी जगभरातल्या नव्वद देशामध्ये फिरून आलेलो आहे आणि बहुतांश देशामध्ये ईव्हीएम वरती नाही तर बॅलेट पेपरवरती निवडणुका होतात.
हम्म.
इथून त्या याचिकेचा मूळ गाभा सुरू होतो. प्रत्यक्ष को प्रत्यक्षात कोर्ट रूम मध्ये जेव्हा हा मुद्दा त्यांनी आणला तेव्हा कोर्ट असं म्हणालं की ठीक आहे, मग इतर देशाचं भारतानं अनुकरण करावं का? आता जेव्हा बॅलेट पेपर आणि ईव्हीएम संदर्भातला कोर्टात संवाद सुरू झाला तेव्हा कोर्ट असं म्हणालं की जेव्हा जेव्हा तुम्ही ईव्हीएम वरती निवडणुका जिंकता तेव्हा तेव्हा तुम्हाला ईव्हीएम मध्ये दोष आढळून येत नाही आणि जेव्हा तुमचा पराभव होतो तेव्हाच तुम्हाला फक्त ईव्हीएम मध्ये दोष कसा आढळून येतो.
हम्म.
आता याचिकेकर्त्याचं असं म्हणणं होतं की हे मी एकटाच म्हणत नाही तर दाक्षिणात्य राज्यातले महत्वाचे जे नेते आहेत, चंद्रबाबू असतील, जगनमोहन रेड्डी असतील, अशा सगळ्यांचा त्यांनी दाखला दिला.
हम्म.
कोर्टाने हा काही दाखला मानायला नकार दिला. त्यासोबतच निवडणुकीतल्या भ्रष्टाचाराचा पण मुद्दा होता. निवडणुकीमध्ये खूप सारे पैसे वाटले जातात, मग याचिकाकर्ते म्हणाले की सोनं सापडलं आहे, करोडो रुपयाची रक्कम सापडलेली आहे. कोर्ट यावरती म्हणालं की अशी काही पैसे आम्हाला निवडणुकीच्या काळामध्ये सापडत नाहीत. आता याच्यात दोन वेगवेगळे भाग आहेत. एक म्हणजे ईव्हीएम संदर्भातलं जे कोर्टाचं म्हणणं आहे, हा दोन हजार एकोणीस सुद्धा जेव्हा कोर्टामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्येच हा मुद्दा आला होता तेव्हा सर्वोच्च न्यायालयाने यातनं एक वेगळा पर्याय उपलब्ध करून दिलेला आहे आणि तो पर्याय असा होता की ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅट याचा प्रत्येक मतदारसंघामध्ये साधारणतः पाच टक्के यांची पडताळणी करायची, त्याची स्वतंत्र नोंदणी प्रत्यक्ष वोटिंग होत असतानाच करायची. सुप्रीम कोर्टासमोर हेही होतं की जेव्हा जेव्हा कोणत्याही राजकीय पक्षांनी ईव्हीएम संदर्भामध्ये काही आक्षेप नोंदवले तेव्हा प्रत्येक वेळेला देशाच्या सर्वोच्च संस्था म्हणजे निवडणूक आयोगाने त्यांना पुढे या आणि सिद्ध करून दाखवा असं म्हटलं. त्यात आपल्या शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस पण होती, आम आदमी पक्ष होता. हे कुठेही सिद्ध करू शकले नाहीत की ईव्हीएम मध्ये काहीतरी घोळ आहे. हा सगळा भाग न्यायालयासमोर होताच आणि त्यामुळंच ईव्हीएमच्या संदर्भातल्या ह्या याचिकेला निकाली काढत असताना कोर्ट असं म्हणालं की तुमचा पराभव होतो त्याच वेळेला तुम्ही ईव्हीएम वरती दोषारोपण करता आणि असं सांगत कोर्टाने दोन्ही मुद्दे, भ्रष्टाचाराचा मुद्दा आणि ईव्हीएमचा मुद्दा उडवून लावला आणि कोर्ट असं म्हणाले की पुन्हा मतपत्रिकेवरती आपल्याला निवडणुका घेता येणार नाहीत. आता हा जरी न्यायालयीन प्रक्रियेतला भाग असला तरी आपण असं बघतो आहोत की महाराष्ट्रामध्ये हा निकाल आल्यानंतर सगळेच विरोधी पक्ष हे ईव्हीएम संदर्भामध्ये बोलताना दिसतात. काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ नेते मल्लिकार्जुन खरगे जे अध्यक्ष आहेत त्यांनी पण हा गरिबावरती अन्याय आहे, बॅलेट पेपरवरतीच निवडणुका व्हायला हव्यात असा सूर लावलाय. शरद पवार यांनी पण काही अंशी अशाच पद्धतीची भूमिका घेतली आहे आणि काल उद्धव ठाकरे यांच्या पराभूत आणि विजयी झालेल्या आमदारांच्या बैठकीमध्ये सुद्धा ईव्हीएम संदर्भामध्ये खूप सारे प्रश्न उपस्थित केलेत, पण हा भाग न्यायालयानेच काल उडवून लावला की तुमचा पराभव झाल्यानंतरच तुम्हाला ईव्हीएम कशी आठवते.